लागल चंदा. तुझ्या वंशाला लागू दे ग अम्मा, तुझ्या नावाचा लागल चंदा. आणि तू ग पुढं मी ग माग माग, तू ग पुढं मी ग माग माग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. अम्मा येडू नाग, वेड जीवाला किती लावलाय आग. अम्मा येडू नाग, वेड जीवाला किती लावलाय आग. अम्मा येडू नाग, वेड जीवाला किती लावलाय आग. अम्मा येडू नाग, वेड जीवाला माझ्या लावलाय आग. आई तुझ्या भक्ती तशी जावी का काया, जागा मिळावी तुझ्या चरणाजवळ राया. आई तुझ्या भक्ती तशी जावी का काया, जागा मिळावी तुझ्या चरणावरी राया. करणीचं फळ माझ्या पावलंय ग, वेड जीवाला किती लावलंय ग. अंबन येडू नाग, वेड जीवाला माझ्या लावलंय ग. आई तुझ्या भक्ती तशी जावी ग काया, गर्भ अहंकार माझा गजळाला, कवनक भक्ती कडा मार्ग वळाला. गर्भ अहंकार माझा गजळाला, कवनक भक्ती कडा मार्ग वळाला. कुलदैवात मला पावलंय ग, वेड जीवाला किती लावलंय ग. अंबन येडू नाग, वेड जीवाला किती लावलंय ग.
लावलया ग.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
या झाडाला मान लिहायचं असेल तर नाव सांगेल.
झाडाला मानते ते काय म्हणते काय नाही बघा.
हे नवीनच आलंय का? आई साहेब कोण दिसतंय का नाही सांगा नाव, कशाला उगा अपमान करून घ्यायचा? हा
आता खेळली तसं नाव बी सांग.
घुमती म्हणल्यावर आता ही नाव सांगून द्यायला पाहिजे का बाहेर वाचाय का काय लागलेलं आहे का?
देवा तुम्ही तर नाव सांगा, दिसतंय का काय तुम्हाला? नवीन आहे तुमचं पण बघा, दिसत असलं काहीतरी सांगा. त्यांचं पहिल्यांदाच आलंय का?
हा, पहिल्यांदा चालेल.
बसू की पुढं त्यांना, ही पुढं होऊ द्या. बोलाय चल, कोण आहे कोण नाही ते नावाची गरजे ना कर.
सांगा सांगा, उशीर करणार गोगा. आणि तो घुमतच बसलाय.
सांगा आई तुला कुठलं दिसतंय कुठली नाही आई दिसती, तुला सगळं केलंय तुझ्या म्हणण्यानं, मालकानं गर्दाने केलंय म्हणजे तो सांगायला पाहिजे.
नको.
चल.
अरे केलंय ते ना सगळं, पण मी नाव उघडलं नाही अजून.
कवा उघडायची मग?
चल मी नाही उघडणार आताच,
आणि मग तुला असं कोणी देव म्हणेन, तुला पाय त्याची पाय चेपल म्हणते तुला अशी नाही नाव सांगितलं तर मग कवा उघडणार आहे?
मी उघडणार नाही अजून. चल
काय अडचण आहे तुला नाही उघडायला?
काय राहिले तरी सांग.
काय अडचण आहे सांग की, तुझ्या अडचण तर कळू दे की, कवा उघडणार आहे कवा नाही.
मग द्याव कसं तुम्हाला म्हणायचं मग?
देव का भूत म्हणून मग.
हा, मग अंगात भूतच असते ना मग.
असल्या ह्याच्यात नाही म्हणल्यावर काय?
उलगडत नाही म्हणजे ही कुठलं बोलणं?
तू काय मशानभूमीत उघडायची काय नाव मग इथं आईच्या गादीवर नाही तर? हा काय तुला अडचण काय आहे नाव उघडायला? आईचं नाव घ्यायला एवढं पवित्र नाव.
आला का?
या या, आगतम स्वागतम सुस्वागतम.
उभी आहे नदीच्या काठाला आई ग, उभी आहे नदीच्या काठाला. लकाबाई भूतराजाला भेटीला, लकाबाई भूतराजाला भेटीला.
ए लकाबाई भूतड झालाय भेटीला, ए लकाबाई भूतड झालाय भेटीला.
दर्पण वेला घालतो साज, हातात चंगा पायी बाकी बाज.
हातात चंग पायी बाकी वाज, हातात चंग पायी बाकी वाज.
दर्पण वेला घालतो साज, हातात संग पायी बाकी वास.
हातात चंग पायी बाकी वाज, हातात चंग पायी बाकी वाज.
आभरण लावतो नाव तुझं घेतो, आभरण लावतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला आई ग, सदा पाण्याच्या घोटाला. लखाबाई पोतराजाला भेटला, लखाबाई पोतराजाला भेटला,
लखाबाई पोतरा झालाय भेटीला, लखाबाई पोतरा झालाय भेटीला.
लखाबाई पोतराजाला भेटला, लखाबाई पोतराजाला भेटला.
लखाबाई पोतरा झालाय भेटीला, लखाबाई पोतरा झालाय भेटीला.
नवसाचे गोतू बाळ, जगात हसू केलं झाला या खेळ.
जगाचा हसू केलं झाला या खेळ, जगाचा हसू केलं झाला या खेळ.
नवसाचे गोतू बाळ, जगात हसू केलं झाला या खेळ.
जगाचा हसू केलं झाला या खेळ, जगाचा हसू केलं झाला या खेळ.
तुझ तारणारी दुःख हरणारी, तुझ तारणारी दुःख हरणारी, रक्त बीज तूच पाडिला, हो रक्त बीज तूच पाडिला. लखबाई पोतराजाला भेटला, लखबाई पोतराजाला भेटला, लखबाई पोतराजाला भेटला.
लखाबाई पोतरा झालाय भेटीला, लखाबाई पोतरा झालाय भेटीला.
ए लखबाई पोतराजाला भेटला, माझ्या पोतराजाला भेटला.
लखाबाई पोतरा झालाय भेटीला, लखाबाई पोतरा झालाय भेटीला, लखाबाई पोतरा झालाय भेटीला.
कशी गाई तुझे मदान मागतो आम्ही दारुदार,
मदान मागतोय आम्ही दारुदारी, मदान मागतोय आम्ही दारुदारी.
कशी गाई तुझे मदान मागतो आम्ही दारुदार.
मदान मागतोय आम्ही दारुदारी, मदान मागतोय आम्ही दारुदारी.
सांभाळ बाजू चंदन राजू, सांभाळ बाजू राजू भक्तीचा प्रसाद वाटला, हो भक्तीचा प्रसाद वाटला. लकाबाई भूतराजाला भेटला, लकाबाई भूतराजाला भेटला.
ए लकबाय पोतराजालाय भेटीला, लकबाय पोतराजालाय भेटीला.
ओ बांगड्याची माळ लिंबावानी डोळे, बांगड्याची माळ लिंबावानी डोळे, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लकाबाई भूतराजाला भेटला, लकाबाई भूतराजाला भेटला, माझं भूतराजाला भेटला, लकाबाई भूतराजाला भेटला, लकाबाई भूतराजाला भेटला.
करा गर्जना दना दना चला.
चांग भले.
त्या देवाकडे बघायचं काय म्हणते काय.
सांगेल की नाव आता काय खेळते म्हणून.
दुर्गादेवीच चांग भले. रुची मसोबाच चांग भले. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी
बघा विचारून या देवाला.
बोला देवा,
की जय.
बाद झालं.
बोला देव बोला.
तो नाव सांगितलं तर आता मान लावणार आहे तर मान सुद्धा लावणार नाही आम्ही. उगं कुणाच्या नावानं लावायचं?
काय लावायचं त्याला बिगर नावाच्या देवाला?
काळूबाईचं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
पंचपाळा पंचपाळा तिकडे नाही.
डोला संग काठीचा घुंगरू वाजतो, डोला संग काठीचा घुंगरू वाजतो, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचतो, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचतो.
मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत, मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
डोला संग काठीचा घुंगरू वाजतो, डोला संग काठीचा घुंगरू वाजतो, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचतो, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचतो.
मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत, मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
गाडीवरती रुसला तो गेला शिरूर गावी,
रुसला तो गेला शिरूर गावी,
गाडीवरती रुसला तो गेला शिरूर गावी,
काळूवरती रुसला तो गेला शिरूर गावी.
काळूबाई माझी माया त्याला लावी,
तरी काळूबाई माझी माया त्याला लावी,
काळूबाई माझी माया त्याला लावी.
तरी काळूबाई माझी माया त्याला लावी.
गुलाला चलेन त्याच्या बाई शोभते, गुलाला चलेन त्याच्या बाई शोभते, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते.
मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत, मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
देव गंगाराम बाबा,
गोट्याचा ग देवा गंगाराम बाबा,
देव गंगाराम बाबा,
चेड्या गोट्याचा ग देवा गंगाराम बाबा.
काळूबाईच्या पाठीमागं हाय तेली बाबा,
काळूबाईच्या पाठी माग आहे दिली बाबा,
काळूबाईच्या पाठीमागं हाय तेली बाबा.
काळूबाईच्या पाठी माग आहे दिली बाबा.
तिचा गड राखते, तिचा गड राखते, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते.
मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत, मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते, मंडळगावी दावजी बाबा निघाला नाचते.
मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत, मांढर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
बघा भेटतो गोजीर,
येऊन या बघा भेटत गोंजीर. वर्षकाठी एक वेळा काळूचा दरबार. वर्षकाठी एक वेळा काळूचा दरबार.
भेदभाव नाही त्या माय लेकरात, भेदभाव नाही त्या माय लेकरात.
निघाला नाचत मंडर गावी धावजी बाबा निघाला नाचत. मंडर गावी धावजी बाबा निघाला नाचत.
येऊन या बघा भेटत गोंधळ.
बघा भेटतो गोंधीर.
देव कटाळून जायचं बस
थांबा, हरकी ऐकू द्या अजून एकदा, थांबा.
चला बोला. हा, अजून एकदा नावाचा गजर करावा लागेल आहे तुला. चल,
मंडरच्या काळी चाप सांग भले.
पुढची कोण आहे ते अजून?
जाळीतल्या वस्त्रात चाप सांग भले.
अजून
दाजी पाटला चाप सांग भले.
बोला देवा.
अजून
हा, कोण आहे तुम्ही, कुठून आला, कसं आला ते सांगून चला.
बोला.
हा बोल बोल, चल पडदिस ना.
चल लाव कापूर, चल चल.
हा.
कापूर नसतंय हातात.
आताच नको.
हा बोल, चल. कोण आहे तू, कोण आहे, कुठून आली, कशी आली सांगून.
मान लिहायचं आणि जायचं.
दिलं की मग लावलं किती बरे लावायचं 15 वेळा झालं.
चरके दम देव
हा बोला.
धरा यांना मागे धरा.
देवा, असं केल्यावर कसं व्हायचं? नाव सांगा की आलाय म्हणल्यावर.